ब्रम्हदेवाला आपल्या मुलीशी म्हणजेच सरस्वतीशी विवाह का करावा वाटला? ब्रह्मा आणि सरस्वती यांचा संबंध काय? ब्रह्मा आणि सरस्वती यांना हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. जेव्हा ब्रह्मा या सृष्टीची निर्मिती करायला बसले तेव्हा भगवान विष्णू आणि भगवान महेश यांच्याशिवाय कोणीच नव्हते आणि या सृष्टीला पुढे न्यायचं असेल तेव्हा स्त्री पुरुषांची आवश्यकता होती. तेव्हा ब्रह्मदेवाला स्त्रीची उत्पत्ती आपल्या तेजातूनच करावी लागणार होती. त्यामुळे त्यांचे नाते मुलीसमानच ठरणार होते. आपल्या तेजातूनच सरस्वतीची निर्मिती केली. त्याचबरोबर नारद, मनु, जामवंत, सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार, भृगु आणि अत्री यांची निर्मिती आपल्या तेजातून केली असा उल्लेख पुराणात आढळतो. आणि या सर्वांचे संतुलन राखण्यासाठी माता सरस्वतीला ब्रह्मदेवांनी आपल्याजवळ ठेवले आणि तिला पत्नीचा दर्जा दिला. सृष्टीची उत्पत्ती झाल्यावर ब्रह्मांचा विवाह 5 वेळा झाला होता असा उल्लेख पुराणात आहे. सरस्वती, सावित्री, गायत्री, श्रद्धा आणि मेधा या त्यांच्या पत्नी होय. पण सरस्वती हे तेजातून निर्माण झाली असल्यामुळे ती मुली समान आहे असे देवलोकात वाटू लागले आणि ब्रह्मदेवांची निंदा नालस्ती सुरू झाली. ब्रह्मदेवांचे मंदिर का नाही? वज्रनास नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यातून ब्रह्मदेवांचे आसन कमळ, त्याच्या 3 पाकळ्या पृथ्वीवर पडल्या आणि त्यातूनच सरोवराची निर्मिती झाली. त्या सरोवराच्या निर्माणामुळे ब्रह्मदेवांनी यज्ञ करायचे ठरवले. यज्ञासाठी पत्नीची आवश्यकता होती. मात्र सावित्रीला काही कारणामुळे उशीर झाला. यज्ञाचा मुहूर्त टळू लागला तेव्हा भगवान विष्णूंनी स्थानिक कन्या गायत्री हिच्याबरोबर ब्रह्मदेवाचे लग्न लावून दिले आणि यज्ञ सुरू केला. तेवढ्यात सावित्री माता आली आणि घडलेला प्रकार बघून खूप क्रोधित झाली. तिने ब्रह्मदेवांना शाप दिला की पृथ्वीवर कोणीही तुमची पूजा करणार नाही आणि नारदाने लग्नासाठी गायत्री शोधून आणल्यामुळे त्यांना शाप दिला की तुम्ही आयुष्यभर ब्रह्मचारीच राहाल. आणि हा सगळा उपाय भगवान विष्णूंनी सुचवला म्हणून भगवान विष्णू ही सावित्रीच्या शापापासून वाचू शकले नाही. माता सावित्रीने भगवान विष्णूंना शाप दिला की तुम्ही पुढील जन्मात तुम्हाला पत्नी वियोग होईल आणि पुढील जन्मात प्रभू श्रीरामांना सीतेचा वियोग सहन करावा लागला.
आणि यानंतर माता सावित्री राजस्थानमधील रत्नागिरीवर तपश्चर्या करण्यासाठी निघून गेली. आजही तेथे सावित्री माताचे मंदिर आहे आणि त्या खालोखाल पुष्कर येथे 3 सरोवरांच्या मध्ये ब्रह्मदेवाचे एकमेव मंदिर आहे. शंकराचार्यांनी ब्रह्मदेवाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली म्हणून ब्रह्मदेवाचे मंदिर आपणास बघायला मिळते. ही माहिती आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद आणि कॉमेंट्समध्ये नक्की आपली प्रतिक्रिया नोंदवा. परत एकदा मनापासून धन्यवाद.